हाय मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे बैल पोळा. तर सर्व माझ्या शेतकरी बांधवांना बैल पोळ्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज बैल पोळा म्हणजे गावाला खूप भारी असा बैल पोळा साजरा करतात, पण आपल्या सिटीत असं काही हे नसतं. म्हणजे आपण मातीचे बैल किंवा असे जे बाजारात विकत भेटतात त्याच्याबरोबर आपण सण साजरा करायला पाहिजे. तर बैल पोळा म्हणजे वर्षातून एकच वेळेस येतो आणि वर्षभर बैल कष्ट करतात. तर एक दिवस का होईना त्यांच्या पाठीहून असा मायेचा हात फिरवायला पाहिजे. आणि वर्षातून एकच वेळेस म्हणजे त्यांना असा पुरणपोळीचा गोड नैवेद्य प्रत्येक शेतकरी बांधव भरवतात. आणि गावाला खूप म्हणजे याचं महत्त्व असतं. म्हणजे त्याला असं दोन दिवस आंघोळ घालतात, काल आणि आज पोळ्याच्या दिवशी म्हणजे खानमळणीच्या दिवशी आणि पोळ्याच्या दिवशी. तर आणि त्याच्यानंतर कलरनी असं सजवतात, बाशिंग बांधतात. जशी जशी हे असले तसं भरपूर म्हणजे आज गावाला खूप काही हे असतं. तर आपण सिटीत येतं, सिटीत काही एवढं हे नाही, तरी पण आपण साजरं करायचा प्रयत्न नक्कीच करावा. तर मी आता बनवणार आहे आज पुरणपोळीचा स्वयंपाक स्पेशल पोळ्यासाठी. तर चला मग बघूया मी कसे पुरणपोळी बनवते तर, आणि तुमची पण पद्धत कशी आहे तर नक्कीच सांगा. तर चला मग सुरुवात करूया. तर इथे बघा आम्ही विकत बैल आणलेले आहेत हे अशा प्रकारे. गावाला मातीचे भेटतात, कधी असे पण असतात, पण आम्ही असे आणलेले. मी रात्री पूजा मांडलेली होती आणि खांदेमळ म्हणतात, खांदेमळ ते पण झालेलं होतं हे बघा. तर इथे बघा ही किलोभर डाळ आहे, तर याच्यातली मी अर्धीच टाकणार आहे. किलोभर डाळ आणली होती समीरच्या बड्डेच्या वेळेस, म्हटलं पुरणपोळी बनवता येईल, पण पुरणपोळी नव्हती बनवली मग वेळेवर, मग तीच आहे, त्याच्यातली मी अर्धी घालणार आहे. असं गिलासाने मोजून घ्यायचं, म्हणजे मोजून घेतलं ना आपल्याला अंदाज येऊन जातो त्याचप्रमाणे साखर टाकायला. तर मी या गिलासाने आता दोन गिलास डाळ घेतलेली आहे. तर इथे मी अशी धुवून घेते, अशी धुवून घ्यायला पाहिजे सर्व. कोणी कोणी तशीच टाकतं आणि कोणी भिजून पण टाकतं, तर मी नाही घातली भिजत. थोडंसं पाणी टाकून भिजून अशी म्हणजे चोळून घ्यायची. बघा कसं पांढरं पांढरं पाणी निघतंय, पावडर लावलेलं असतं का काय. तर चला मग आता मी धुवून घेते. तर इथे बघा मी घेतलेली आहे डाळ धुवून. आता अंदाजाप्रमाणे त्याच्यात पाणी टाकायचं.
आपल्याला थोडंसं पाणी आमटीसाठी उरलं असं एवढं पाणी टाकून घ्यायचं. बघा मी एवढं पाणी टाकलेलं आहे. कुकर लावून घेतला आता मी. तर आता माझी डाळ झालेली आहे. आता त्यातली हवा जाईपर्यंत म्हणजे थोडी गार होईपर्यंत मी पीठ भिजवून घेते आणि त्याच्यानंतर पुरण बनवते. हे बघा मी पीठ मळून घेतलं आणि असंच कडकसर पीठ मळून घ्यायचं आहे आणि दहा पंधरा मिनटं ठेवून याला परत एक तेलाचा हात लावून परत मळून घ्यायचं आहे. तर इथे बघा डाळ पण झालेली आहे आपली, पूर्ण हवा पण गेलेली, गार झालेली आहे. चला आता मी ओतून घेते. बघा मस्त अशी डाळ गार झालेली आहे आणि पाणी पण बाकी आहे याच्यात आमटीसाठी. तर इथे बघा मी खाली एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर पुरणाची चाळण ठेवलेली आहे. आता हे पाच मिनटं पाणी झारून घेते असं, म्हणजे याच्यावरच ही चाळणी ठेवून देते, म्हणजे आमटी करायला काम येईल ते पाणी. मी याच्या सात शिट्ट्या बनवून घेतल्या आणि एकदम अशी डाळ शिजलेली आहे बारीक. अशी डाळ शिजवली ना म्हणजे एकदम मऊ पुरण होतं आपलं. तर इथे बघा मी पुरण बारीक करून घेतलं, म्हणजे डाळ बारीक करून घेतली चाळणमधून आणि विलायची पावडर टाकली त्याच्यात आणि जेवढी डाळ घेतली होती त्याच्यापेक्षा थोडी कमी साखर टाकलेली आहे. आणि बारीक गॅसवरती पहिले आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर मग फास्ट गॅस करून फिरवायचं आहे. पाणी सुटेपर्यंत त्याला बारीक गॅसवरतीच ठेवायचं. तर इथे बघा मी थोडीशी म्हणजे वाटलेली डाळ आणि पाणी पण काढून ठेवलेलं आहे आमटीसाठी. आणि इथं भज्यासाठी मी बेसन मळून घेते. तर त्याच्यात मी थोडासा खायचा सोडा टाकला, हिरवी मिरची, जिरे, हळद आणि चवीनुसार मीठ आणि कालवून घेतलं. तर तोपर्यंत इथं बघा बेसन पण घट्ट होते, तेल पण ठेवलेलं आहे मी एका बाजूला पोंगे कुरड्या तळण्यासाठी. आणि बघा घट्ट होतच आलेलं आहे. तर इथे बघा पोंगे तळून घेतले आणि कुरड्या पण तळत होती एका बाजूनी. बघा पुरण मी काढून घेतलं. त्याच्यानंतर थोडंसं म्हणजे हवेला असं ठेवायला, फॅन खाली पण आपण ठेवू शकतो, पण मी हवेलाच ठेवलं होतं. भजे पण बनवून झाले होते. तर इथे बघा मी आमटी एकदम साधे सिंपल पद्धतीने बनवलेली आहे.
ज्याच्यात भजी काढले होते कुरड्या पापड त्याच कढईमध्ये फोडणी देत होती. तर इथे मी जिरा मोहरी टाकली थोडीशी आणि कांदा, त्याच्यानंतर अर्धा एक चम्मच लाल मिरची पावडर आणि एक चम्मच अर्धा चम्मच हळद, चवीनुसार मीठ टाकून परतवून घेतलं आणि ते उकळवून घेतलं. एकदम साध्या सिंपल पद्धतीने आमटी बनवली. त्याच्यानंतर तूप पण गरम करून घेतलं. पुरणपोळीला तूप लावलं ना थोडी वेगळीच मज्जा येते खाण्याची. तर तूप पण मी ला गरम करून घेतलं आणि आमटी बारीक गॅसवरती ठेवलेली होती मी. बारीक गॅसवरती ठेवली ना म्हणजे थोडीशी तरी येऊन जाईल त्याला. तर इकडून बारीक गॅसवरती आमटी ठेवली ना आणि माझा पूर्ण स्वयंपाक झालेला होता. आणि पोळ्या मी लास्टला बनवत होते, म्हणजे लास्टलाच बनवते मी हमेशा पोळ्या, कारण गरम गरम असतात मग खायला पण भारी वाटतं. तर इथे बघा मी पोळ्या बनवून घेते. आणि गावाला तर कसं होत पण असेल चार वाजेपर्यंत तर गावाला स्वयंपाक पण होऊन जातो. पण मी इथे स्वयंपाकाला लागली होती पाच साडेचार वाजता लागली होती आणि पाच हे सहा वाजेपर्यंत म्हणजे स्वयंपाक झाला होता माझा एक दीड तासामध्ये. म्हणजे दीड तास लागलाच होता मला स्वयंपाक करायला. आणि आपल्याला काय नुसतं बनवून आणि घरातच निवद दाखवायचा असतो, त्याच्यामुळं काय एवढं हे नसतं. आणि मला उडदाची डाळ पण भिजत घालायची आठवणच नव्हती. मग येळावर ध्यान आलं मला की वडे पण करायला पाहिजे होतं, पण आठवणच नव्हती. मग काय बनवलेच नाही. ते थोडी का आपल्याला लगेच मनात आलं म्हणजे लगेच होऊन जाईल. त्याला सकाळपासून भिजत घालावं लागते उडदाची डाळ वडे बनवण्यासाठी. आणि गावाला कसं उडदाची शेंगा पण असतात ना, तर मग त्याचं तरी होतात ताबडतोब, पण डाळ म्हटल्यावर भिजत घालावं लागते ना अगोदर. आणि शेंगा जर असल्या वल्ल्या तर मग त्या नुसत्या हे करायच्या, सोलून घ्यायच्या आणि लगेच बनवायच्या. तर इथे बघा मस्त अशी बारीक गॅसवरती मी आमटी ठेवलेली आहे, तर तरी आलेली. जास्त म्हणजे बनवायची नव्हती, मला दूध होतं आणि मुलं पण एवढी काय खात नाही, थोडीशीच बनवायची होती. मग मी म्हटलं कशाला उगाच पेस्ट वगैरे काही करायची, साधी सिंपलच बनवली आणि भारी लागती अशी पण. एकदम अशी म्हणजे घट्ट झाली होती ना, कारण मी थोडीशीच बनवली. पहिले थोडं जास्त काढून ठेवलं होतं, म्हटलं थोडी जास्त बनवावी, पण मग ते कमी बनवायला नंतर माझ्या लक्षात आलं की मुलं नाहीत खाणार आणि दूध पण आहे, तर मग त्याच्यामुळं मी कमीच बनवली. तर एकदम भारी झाली होती आमटी पण. आणि मी घरचा मसाला वापरते ना, म्हणजे गरम मसाला माझा घरचा असतो, तर कोणती जरी भाजी बनवली तर लगेच भारी टेस्ट येते त्याला. तर इथे बघा मी पुरणपोळी बनवून घेते आणि पुरण पण मस्त असं आळून आलं होतं, मस्त म्हणजे अशा पोळ्या फुटल्या वगैरे नाही. तर मी अशा पुरणपोळ्या मोठ्या मोठ्या बनवते, माझ्या छोट्या छोट्या नसतात पुरणपोळ्या.
मी म्हणजे जेवढं पिठाचा गोळा घेतला ना तेवढंच त्याच्यात पुरण पण भरत असते. तर त्याच्यामुळं आणि मोठ्या मोठ्या लाटून घेत असते, असे छोट्या छोट्या नसते लाटत, पण छोट्या नसते आणि पुरण पण जास्त जास्त भरत असते. तर बिलकुल फुटलेल्या नव्हत्या माझ्या पुरणपोळ्या. कोणाकोणाच्या म्हणजे कधी कधी हे होतं, चुकतं काही जरी आपलं हे झाली तर समजा डाळ बराबर वाटली नाही किंवा शिजली नाही तर होऊ शकतं असं. पण माझी एकदम मऊ डाळ झाली होती, त्याच्यामुळं पुरण पण मऊ झालं होतं. आणि मी कसं पहिले सर्वात पहिले ना डाळ शिजवून घेते आणि शिजवून घेईपर्यंत पीठ मळून घेते. हे दोन काम सर्वात अगोदर करते, म्हणजे बाकीचे सर्व कामं होईपर्यंत पुरण पण एकदम असं आळून येतं आणि पीठ पण आपलं एकदम भारी असं मुरून जातं. तर त्याच्यामुळं मी हे दोन काम सर्वात अगोदर करत असते आणि मग बाकीचे करत असते. तर इथे बघा कशी मस्त अशी पुरणपोळी पण खरपूस झालेल्या होत्या आणि पुरणपोळ्या काही झाल्या होत्या. त्याच्यानंतर मी निवद बनवले होते, म्हणजे दोन छोटे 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 पोळ्या बनवल्या होत्या. जास्त पण छोट्या नव्हत्या, पण थोड्या छोट्या होत्या आम्ही बनवल्या होत्या त्याच्यापेक्षा. आणि त्याच्यानंतर मग मी लास्टला दोन चपात्या बनवल्या होत्या. म्हटलं कोणाला जर समजा नाही खायच्या तर मग कोणी चपात्या पण खातात त्याच्यामुळं. तर मग मी दोन लास्टला चपात्या हे करून घेतल्या होत्या, लाटून घेतल्या आणि मग त्याच्यानंतर मी पूजा केली. आणि पुरण पण भरपूर उरलं होतं. अर्धा किलो डाळ घातली होती मी, अर्धा किलो आणि थोडी जास्तीची असेल तर उरलं होतं दुसऱ्या दिवससाठी पण. मग मी ते मस्त असं एखाद्या प्लेटमध्ये भरून ठेवत असते आणि झाकून ठेवत असते आणि चांगलं राहतं म्हणजे उद्या सकाळपर्यंत. तर बघा मी तूप थोडं जास्तीचं काढून घेतलं होतं, त्याच्यामुळं मग ते उरलं तर परत मी डब्यात टाकून ठेवलं. आणि आमच्याकडं फ्रीज नाही आहे ना, तर फ्रीज नसलं तरी पण हे पुरण आहे ना एकदम भारी राहतं, दुसऱ्या दिवसपर्यंत छान राहतं, फक्त चांगलं झाकून ठेवायला पाहिजे. तर मी ह्या पोळ्या कधी कधी तर सकाळ दुसऱ्या दिवशी सकाळी जरी नाही करणं झालं ना तर मग संध्याकाळी करत असते, कधी कधी तर तिसऱ्या दिवशी सकाळी करून घेत असते, म्हणजे चांगलंच राहतं. तर इथे बघा आमटी पण अशी भारी झालेली आहे मस्त. त्याच्यानंतर मग मी पूजा करून घेतली, निवद वगैरे दावला, जेवढं झालं होतं तेवढं निवद दाखवला आणि पूजा करून घेतली. आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवायला बसलो. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भेटू.